Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे कुनाफा पुडिंग, हे अरेबियन डिश आहे. हे पुडिंग आहे, खूप छान टेस्टी लागतं, करून बघा, सगळेजण अगदी खूप आवडीने खातील. जर कोणी पाहुणे आले तर हे असं पुडिंग आपण बनवलं तर त्यांनासुद्धा खूप आवडेल. चला तर मग बघूया आपण हे कसं बनवायचं आहे ते. आज आपण ही शेवयाची खूप अगदी छान एक डिश बनवणार आहोत. स्वीट डिश आहे किंवा डेझर्ट असं सुद्धा म्हणू शकता. त्याच्यासाठी मी ह्या शंभर ग्रॅम शेवया घेतलेल्या आहेत. ह्या बारीक शेवया आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी हे साजूक तूप घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ह्या शेवया आपण अगदी मंद विस्तवावरती दोन मिनटं फक्त गरम करून घ्यायचा आहे. विस्तव अगदी बारीक आपल्याला ठेवायचा आहे आणि या छान अशा तुपावरती थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. शेवया मी थोड्याशा गरम करून घेतलेल्या आहेत, कारण का त्या ह्या ऑलरेडी फ्राय फ्राय केलेल्याच आहेत, त्याच्यामुळे फक्त अजून मी एकच मिनटं अजून थोडंसं गरम करणार आहे. शेवया छान गरम झालेल्या आहेत. आता थोडंसं फक्त आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. मी साधारणपणे दोन टेबलस्पून घातलेला आहे. ह्या थोड्याशा आपण शिजवून घ्यायच्या आहेत. चांगलं मिक्स करूया. शेवया छान आपल्या शिजवून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त आपण दोन तीन टेबलस्पूनच फक्त पाणी घातलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालूया. आपल्याला जशी गोडी पाहिजे त्याच्याप्रमाणे आपण पिठी साखर घालूया. मी साधारणपणे दोन टेबलस्पून पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातली म्हणजे ती लगेचच आपली विरघळते. जर आपण साखर घातली तर ती विरघळून ते घट्ट व्हायला फार वेळ लागतो अगदी. आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर लगेच विज विरघळलेली आहे. विस्तव बंद करूया आणि आता हे मिश्रण आपण ह्या शेवया ज्या आहेत ह्या थोड्या थंड करून घ्यायच्या आहे. त्या थंड होईसपर्यंत आपण दुसऱ्या ह्याची पण एक तयारी करायची आहे. हे डेझर्ट खूप बनवायला सोपं आहे अगदी आणि झटपट होणार आहे आणि सगळ्यांना अगदी खूप आवडेल.
थोडीशी मी वेलची पावडर घातलेली आहे, ती पण आपण मिक्स करून घेऊया. विस्तव मी ऑलरेडी बंदच केलेला आहे, कारण का आपल्या ह्या शेवया अगदी खूप छान झालेल्या आहेत. एका मोठ्या आकाराच्या वाटीमध्ये मी एक टेबलस्पून हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं आपण दूध घालून हे मिश्रण दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं दूध घातलेलं आहे आणि ह्याची हे आपण दोन्ही चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये. दीड कप हे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आता हे आपण गरम करून घेऊया. दूध आपलं आता गरम होत आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तीन ते साडेतीन टीस्पून साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर एकदा थोडं मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे कस्टर्ड आणि कॉर्नफ्लॉवर जे मिक्स करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. हे मिश्रण घालण्याच्या अगोदर परत एकदा हे ढवळून घ्या, कारण का हे जे कॉर्नफ्लॉवर असतं हे खालती बसतं. हे चांगलं आता मिक्स करून झालेलं आहे, गुठळी पण नाही आहे. आता हे दुधामध्ये घालूया, दुधामध्ये घालूया आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे हळूहळू घट्ट होत जाईल. विस्तव आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर हे जळण्याचा, खाली लागण्याचा संभव आहे. बघू शकता आपण आता हे घट्ट होत आलेलं आहे. आपल्याला थोडं असं हे घट्टसरच करायचं आहे, फार पातळ करायचं नाही आहे, नाहीतर आपलं डेझर्ट हे खराब होऊ शकतं. अजून थोडं आपण हे घट्ट करूया. हलवत राहायचं आहे, नाहीतर हे खाली लागण्याचा संभव आहे. हे आपण इतर वेळेस पण हे डेझर्ट करू शकतो किंवा कोणी पाहुणे येणार असतील तर तेव्हासुद्धा करू शकतो. खूप छान रेसिपी आहे, अगदी करून बघा. एक मिनटं फक्त आपण हे गरम करून घेऊया. आपण बघू शकता आपलं हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे आणि हे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण हे डेझर्ट कसं गार हे करायचं आहे, सजवायचं आहे ते बघणार आहोत. विस्तव बंद करते आहे. आता हे थंड होऊ दे. डेझर्ट सेट करण्यासाठी मी हा एक प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. जर पाहिजे तर आपण काचेचा पण ट्रे वगैरे घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण आपल्या शेवया पण ह्या अगदी छान थंड झालेल्या आहे. आता ह्याचे आपण एकसारखे तीन किंवा चार असे भाग करायचे आहेत. एकसारखे तीन भाग केलेले आहे. आता एक भाग आपण त्या डब्यामध्ये घालायचा आहे. एक भाग आपण हा घातलेला आहे. थोडंसं आपण जरा हे प्रेस करून घ्यायचं आहे.
प्रेस केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे कस्टर्ड बनवलेलं आहे ते घालायचं आहे. त्याच्यातलं निम्मं कस्टर्ड आपण आधी घालायचं आहे. निम्मं कस्टर्ड आपण घातलेलं आहे. आता हे छान एकसारखं असं स्प्रेड करून घेऊया आणि नंतर परत ह्याच्यावरती आपण एक शेवयाचा लेअर द्यायचा आहे. हे बघू शकता आपण. आता ह्याच्यावरती आपण एक परत शेवयाचा लेअर देऊया. एक शेवयाचा लेअर दिलेला आहे. थोडंसं आपण हे हलक्या अगदी हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती परत आपण हे कस्टर्ड घालायचं आहे. कस्टर्डचा आपण लेअर दिलेला आहे. आता ह्याच्यावरती परत आपण राहिलेल्या ज्या शेवया आहेत त्या घालूया. त्या पण एकसारख्या अशा घालूया. बाकीच्या राहिलेल्या पण आपण शेवया ह्या घातलेल्या आहे. थोडंसं आपण एकसारखं करून घेऊया. अगदी हलक्या हाताने करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये छानपैकी आपण ड्रायफ्रूट्सनी हे सगळं सजवायचं आहे. आपण बघू शकता अगदी छान एकसारखं आपण त्याला हे करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया. मी काजू, बदाम, पिस्ता घेतलेले आहे. हे असं आपण सगळीकडनं त्याला गार्निश करूया. ड्रायफ्रूट्सनी गार्निश केल्यानंतर मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या पण घातलेल्या आहे. आता मस्त आपलं हे डेझर्ट झालेलं आहे. आता छान थंडगार करायचं आहे. त्याच्यासाठी मी हे डब्याचं झाकण लावणार आहे आणि फ्रीजमध्ये आपण हे थंड करायला ठेवायचं आहे. आपलं हे पुडिंग आता खूप छान मस्त थंडगार झालेलं आहे. आता आपण हे सर्व करूया कट करून. वाव, हे बघा आपलं हे पुडिंग, सेवईचं पुडिंग इतकं मस्त झालेलं आहे. अगदी बनवायला पण अगदी सोपं आहे, झटपट होणारं आहे. करून बघा. आता आपण हे सर्व करू शकतो.